हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी चालले आहे नर्सरीमध्ये. इथं जवळच नर्सरी आहे आणि पावसाने ना खूप फुलं झाडं म्हणजे खराब झाली होती. मग म्हटलं थोडीशी बघूया. किती छान. हा अरे का बा मिनी.
तो बांबू पाम आहे, सगळ्यात छोटा पाम आहे.
अच्छा, छान.
ही नर्सरी ना आर्मी एरियामध्येच आहे, क्वार्टरच्या जवळच आहे, त्यामुळे मला जायलाही सोपं पडतं.
हे पण हँगिंगचं आहे ना?
आणि याच्यामध्ये जे एखादं झाड आपल्याला जे पाहिजे असेल आणि याच्यामध्ये नसेल ना, तर ते आपल्याला मागवून पण देतात. नेक्स्ट टाईम ते मागवतात आपल्यासाठी.
फुलांमध्ये नाही आहेत का?
हँगिंग फुलांमध्ये पण आहे मॅम.
हां, फुलांमध्ये दाखवा मला. एक थोड्या दिवसांनी त्याला फुलं येतील, एखाद महिन्याने वगैरे अशा पद्धतीची.
ह्याला रेड कलरचे फुलं आहेत.
याला का?
हां, आयपिशिया
याचं नाव काय? अच्छा,
छान होता हँगिंग याचं, तुम्ही ट्राय करा मस्त.
ओके.
इंडोरमध्ये येतात आणि याला जास्त उन्हातलं नाही झाड हे.
नाही, आतमध्ये शेडमध्ये लावायचं आहे.
म्हणजे जिथं ब्राईट लाईट आहे ना.
हां, हे शेडमध्ये, असं शेड आहे तिथंच लावायचं मला ते.
ठीक आहे.
आणि आणखी दाखवा दुसरा.
हां,
दुसरं अजून काय फुलांचं?
एक मिनिट, तुम्ही बघून घ्या ना यांचा.
हो हो, काढते. हे पण हँगिंगचंच आहे. हे पण हँगिंगचं. हे खूप फुलते बघा, जसं फुललं आहे ना तसंच फुलते, म्हणजे असं मोठं होतं. नर्सरीमध्ये ना आज इतकी झाडं नव्हती, म्हणजे व्हरायटी आज जास्त नव्हती. मला पाहिजे होतं हँगिंगसाठी, मला फ्लावरचे हँगिंग पाहिजे होते की ज्याच्यामध्ये फुलं वगैरे येतील आणि ते छान दिसतील, पण ते जास्त नव्हते तिथं. मग मला जे आवडले मी ते घेतलं. त्याच्यामध्ये एक गुलाबाचं आहे, एक सकुलंट आहे आणि एक बांबू प्लांट वगैरे आहे. आणि तुम्हाला दाखवते मी. हे एक गुलाबाचं आणलं आहे मी.
आणि हे स्टँड सहित आणले. हे सेक्युलंट आहे, याला पाणी नाही लागत. आणि मला हे सेंटर टेबलवरती ठेवायला पाहिजे होतं म्हणून मी घेऊन आले. याचं स्टँड पण बघा, हे छोटंसं पॉट आहे आणि हे स्टँड आहे. स्टँड सहित मी घेऊन आले याला इथं. आणि हे बांबू प्लांट आहे छोटंसं. आणि हे याला फुलं येतात, त्याची फुलं खूप सुंदर आहेत. मी बघितली तिथं फुलं लागलेली. त्याचं नाव माझ्या लक्षात नाही, त्यांनी सांगितलं होतं पण माझ्या लक्षातच नाही याचं नाव काय ते. हे 1 1 2 3 4 5च मला हे तिथं आवडले. आणखी ना मला रबर प्लांट पण पाहिजे होतं, पण रबर प्लांट काही अजून नव्हता तिथं. मग त्यांनी सांगितलं की मी मागवतो, जेव्हा येईल ना मग मी त्यावेळेस रबर प्लांट पण घेऊन येईन. आता हे आहेत हे एवढी झाडं, पण बघू <laughs> कधी लावणं होते. नर्सरीमध्ये मी सकाळीच गेले होते आणि स्वयंपाक मी केलेला नव्हता. मग आता तिकडनं आल्यानंतर वेळ होती स्वयंपाकाची. आणि आता स्वयंपाकाला काय करायचं म्हटल्यानंतर आज विचार केला की आळूचं फदफद बनवावं. त्यासाठी दारात मी लावलेली होती आळू, त्या आळूची पानं तोडतीये आणि त्याच्यापासून मग आता भाजी बनवतीये. तर चला, सध्या पावसाळा चालू आहे त्यामुळे ना मार्केटमध्ये आळूची पानं सगळीकडे खूप बघायला मिळतात. आणि ज्या सीझनमध्ये ज्या फळं भाज्या किंवा जी फळं वगैरे असतात ना, येतात ना, ते आपण खायला पाहिजे. ते आपल्या तब्येतीसाठी सुद्धा चांगली असतात. आणि असंही <laughs> आळूची पानं म्हटली ना की आम्हाला आवडतातच. आळूच्या पानांच्या वड्या स्पेशली आम्हाला जास्त आवडतात. याचासुद्धा मी एक शॉर्ट्स एक व्हिडिओ बनवलेला होता, तोसुद्धा तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा. तोसुद्धा इन्स्टंट म्हणजे आळूची पानं किती वेगळ्या पद्धतीने मी त्याच्या वड्या बनवलेल्या होत्या तो आहे. तरी मी इथं आळूची पानं सगळी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याची देठं वेगळी काढली आणि असं आळूची पानं अशी एकत्र गुंडाळून ती अशी बारीक बारीक चिरून घेतली. त्यानंतर त्याच्या देठाचं जे साल आहे त्याच्या अशा दोऱ्या निघतात, त्या पण मी काढून घेतल्या आणि त्यासुद्धा मी बारीक चिरून घेतल्या आणि त्या सर्व मी एकत्र कुकरमध्ये आता त्या शिजवून घेणार आहे. हे बघा, देठाच्या अशा पद्धतीने दोऱ्या निघतात. त्याच्या पुढच्या टोकाला चाकूने थोडंसं ओढून घेतलं ना की त्याच्या अशा दोऱ्या निघतात, त्या पूर्ण काढून घेतल्या. आणि हे देठसुद्धा मी एकदम बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे.
देठाच्या इतक्या दोऱ्या निघलेल्या आहेत. आणि आता मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये चिरलेलं सगळं आळू मी घालतीये आणि त्यामध्ये आपल्याला घालायची आहे हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ मी 1-2 वेळा स्वच्छ पाण्याने आधी धुवून घेतली आहे आणि मी याच्यामध्ये अर्धी वाटी डाळ घेते आहे. तुम्हाला लागेल तशी तुम्ही डाळ घेऊ शकता. अर्धी वाटी डाळ याला पुरेशी होते. आणि त्याच्यामध्ये घालणार आहे मी शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा ही एक छोटीशी वाटी आहे. आपल्या हिरवी मिरची याच्यामध्ये बारीक कापून घातलेली आहे आणि 2 ग्लास पाणी घालायचे याच्यामध्ये. पाणी इतकं घालायचे की त्याच्यामध्ये पूर्ण आळू अशी बुडली गेली पाहिजे. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, नंतर सगळं हे आपल्याला गरगटून घ्यायचं आहे, त्यामुळं ना जास्त पाणी नाही घालायचं. 2 ग्लास पाणी घातलं, फक्त आळू त्याच्यामध्ये बुडली पाहिजे इतपत पाणी घालायचं आहे. आळू शिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळं कमीत कमी 4 ते 5 शिट्ट्या ह्या आपल्याला काढायच्या आहेत. इथं मी एका वाटीमध्ये चिंच घेती सोलून. ही मी गावाकडून आणलेली चिंच होती आणि ती व्यवस्थित त्याचे टरफल वगैरे काढून घेतले आणि गरम पाण्यामध्ये याला भिजत घालायची, म्हणजे आपल्याला चिंचेचं कोळ करून आपल्याला आळूमध्ये घालायचं आहे. मग याच्यासाठी मी गरम पाणी इथं घातली आहे आणि थोडा वेळ इथं भिजत ठेवती आहे. यातच मी थोडंसं गूळ घालते, म्हणजे तो व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळेल. यामुळे ना भाजीला अशी आंबट गोड अशी छान चव येईल. खूप गोड नाही लागत भाजी गूळ घातल्यामुळे. काही लोकांचा असा समज असतो ना की गूळ घातलं की भाजी गोड लागते किंवा साखर घातली की भाजी गोड लागते, पण किंचित घालणं, थोडंसं घालणं याच्यामुळे चव बॅलन्स होते, ते छान लागते खायला, चटपटीत अशी ती भाजी होते. इथं मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलं आहे आणि ते कुटून घेतलं, असं मोठं मोठंच कुटलेलं आहे खलबत्त्यामध्ये. कुकरमध्ये आळू शिजलेला आहे. 4 ते 5 शिट्ट्या काढल्यानंतर चांगले आळू शिजते व्यवस्थित. त्यामध्येच मी 2 ते 3 चमचे बेसन घेतलेलं आहे आणि याच्याने गरगटून घेणार आहे मी. आधी मी पळीनं घोटून घेते किंवा स्मॅशरनं सुद्धा आपण याला स्मॅश करू शकतो. व्यवस्थित याला घोटून घ्यायचं. आपण गरगटी भाजी, पालकाची गरगटी भाजी जशी करतो ती घोटून घेतो, तशा पद्धतीने याला घोटून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये मी ते सगळी आळू गरगटलेली काढली आणि थोडंसं पाणी घालून व्यवस्थित ते पाणी परत त्या आळूमध्ये मी घातलं. कढईमध्ये तेल गरम केलं, त्याच्यामध्ये थोडीशी जिरे घातली. जिरं घातल्यानंतर थोडासा कढीपत्ता घातला आणि जिरं आणि लसूण हे मी आधी ठेचून घेतलेलं होतं, ते सुद्धा मी याच्यामध्ये घातलं. त्यानंतर लाल मिरची पावडर मी याच्यामध्ये घालतीये. लाल तिखट थोडंसं घालते कारण मिरचीसुद्धा मी आधी याच्यामध्ये घातलेली होती. आळू शिजताना मी थोडे मिरचीचे तुकडे पण घातलेले होते, त्यामुळं लाल तिखट मी थोडंसं घालते. याच्याने कलर छान येतो आणि छान चव लागते. खूप जास्त घालायचं नाही आहे, खूप तिखट होईल ते, त्यामुळं आपल्या चवीनुसार थोडीशी हळद घातली, थोडंसं तिखट घातलं आणि थोडीशी धनिया पावडर मी याच्यामध्ये घालतीये. आणि नंतर घोटून घेतलेली सगळी आळू याच्यामध्ये मी व्यवस्थितपणे घातली. ती नीट सगळी मिक्स करून घेतली. आणि आळूची ही भाजी ना थोडीशी घट्टसरच असते. बेसन घातले त्याच्यामुळे थोडासा घट्टपणा आणखी येतो याला, पण आपल्याला जर थोडीशी पातळ पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी वाढवू शकता. तर मी याच्यामध्ये सगळं आळूचं जे पाणी आधी मी बाजूला काढलेलं होतं ते पण याच्यामध्ये घालून घेतले आणि अशीच घट्टच मला आवडते ही आळूची भाजी. आणि ही तयार झाली आपली चटपटीत आळूची आंबट गोड अशी भाजी. खूप छान लागते हे आळूचं फतफतं, करून बघा. आणि ह्या पावसाळ्यामध्ये तर मस्त आहे एकदा करून बघणं. आणि सगळ्यात शेवटी मीठ घालते थोडंसं. ही भाजी भाताबरोबर छान लागते आणि स्पेशली ना भाकरीसोबत सुद्धा खूप छान लागते बरं. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे. याच्यामध्ये गूळ पण आपण घातलेला होता, तो आता विरघळलेला आहे आणि व्यवस्थितपणे तो आपल्याला याच्यामध्ये चाळून घालायचा आहे चिंचेचा कोळ. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला ते मला नक्की सांगा. छान छान कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन जर असाल ना चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर पुन्हा भेटेन पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.